आज आपण अकलूजमध्ये आहे आणि अकलूजमध्ये आपण या ठिकाणी सदुभाऊ चौकामध्ये आणि या सदुभाऊ चौकामध्ये माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त या सदुभाऊ चौकामध्ये हे बॅनर लावलेले आहेत आणि त्यांचा वाढदिवस जे आहे हा उद्याच्याला 19 फेब्रुवारी आहे आणि खऱ्या अर्थानं 19 फेब्रुवारी ही वाढदिवस आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यामुळे अकलूजमध्ये आपण पाहतोय की ह्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची ही तयारी आहे आणि ह्या अशामध्येच लक्ष वेधून हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे या अकलूजमध्ये बॅनर आहेत. आपण आता या ठिकाणी पाहतोय की हे आपण या ठिकाणी प्रतापसिंह चौकाकडे हा रस्ता जातोय, तर हा रस्ता जे आहे हा यशवंत नगरकडे जातोय. नवीन ST स्टँडपासून हा यशवंत नगरला जाणारा आणि हा जो रस्ता आहे हा गांधी चौकामधून इंदापूरकडे जाणारा रस्ता आहे. त्यामुळे आपण ह्या अकलूजमधील हे जे बॅनर लावलेले आहेत हे अकलूजचे शहराध्यक्ष महादेव कावळे असतील, निनेश ननवरे असतील, योद्धा फाउंडेशनचे अनिल उर्फ भैयासाहेब आपण पाहतोय या ठिकाणी हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या तयारी आहे आणि दुसरीकडे हे आपण पाहतोय की हे सर्व जे लाईटचे खांब आहेत त्या खांबावर हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बॅनर लावून या ठिकाणी हा कार्यतत्पर आणि खऱ्या अर्थानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी खासदार काय असतंय हे जे दाखवलं ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं अकलूजमध्ये आपण पाहतोय की हे अकलूजमध्ये असं सर्व जागोजाग ठिकठिकाणी त्यांचे बॅनर लावलेले आहेत. या अकलूजमध्ये जवळजवळ 16 शाखा आहेत. या शाखेचं खऱ्या अर्थानं नेतृत्व हे महादेव कावळे आणि डॉक्टर निलेश रणवरे यांच्या माध्यमातून चालू आहे आणि या माळशिरस तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं योद्धा फाउंडेशनने सुद्धा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज गणवेश शालेय अंगणवाडी आणि बालवाडीच्या मुलांसाठी, अंगणवाडीच्या आणि बालवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थानं ड्रेस असेल, त्यांना खाऊ वाटप आहे आणि वह्यांचं वाटप केलेलं आहे. असा वाढदिवस या अकलूजमध्ये माढा लोकसभेचे कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ज्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाच्या जनतेच्या मनामध्ये घर केलेलं आहे आणि सध्या ते जरी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पराभव जरी झाला असला तरी त्यांनी जनतेच्या मनामध्ये घर केलेलं आहे. आपण पाहतोय की आता हे खऱ्या अर्थानं प्रतापसिंह चौकाकडे आपण निघालेलो आहे आणि या प्रतापसिंह चौकाकडे डिजिटल कटआउट आहेत, ते येण्या जाणाऱ्या उद्याच्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि त्या जयंतीची तयारी या अकलूजमध्ये अंतिम टप्प्यामध्ये आले. अनेक ठिकाणी शिवप्रेमींनी वेगवेगळ्या पद्धतीनं हे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपण पाहतोय की हे प्रतापसिंह चौक आहे आणि या चौकामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जयंती आहे आणि या छत्रपती महाराजांच्या जयंतीबरोबर हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे जे कटआउट आहेत, हे कटआउट या ठिकाणी हे योद्धा फाउंडेशनचं घेतलेलं जे आहे हा बॅनर आहे, हा लक्ष वेधून घेतोय. आपण पाहतोय या ठिकाणी खऱ्या अर्थानं रणजितसिंह नाईक निंबाळकर येणाऱ्या या अकलूज नगरीमध्ये एक प्रकारे स्वागतच करीत आहेत असा बॅनर या ठिकाणी लावलेला आहे. या ठिकाणी हे योद्धा फाउंडेशनच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी हा बॅनर लावलेला आणि त्याच्यावर जयाभाव आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खऱ्या अर्थानं असं आनंद जय महाराज उत्सवामध्ये हे करतात.
जय महाराष्ट्र.
तर आपण पाहतोय आता आपण पुन्हा ह्या दुतर्फा रस्त्यानं प्रतापसिंह चौकाकडून ह्या सद्भाव चौकाकडे जातोय. तर आपण पाहतोय की हे दोन्ही बाजूतून येतानाही आणि जातानाही खासदार यांचे बॅनर या ठिकाणी लावलेले दिसत आहेत. निश्चितपणे खऱ्या अर्थानं ज्या 5 वर्षामध्ये जनतेच्या मनामध्ये घर केलं त्याचाच प्रत्यय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसं पाहिलं तर अकलूज म्हणलं की प्रस्थापितांचं वेगळं नाव घेतलं जातं, परंतु प्रस्थापितांच्या विरोधाला झुगारून या ठिकाणी तळागाळातील कार्यकर्ते महादेव कावळे असतील, डॉक्टर निलेश रणवरे असतील, अशा या कार्यकर्त्यांनी धाडस करून आणि त्यांना आता योद्धा फाउंडेशनच्या मोलाची साथ मिळत आहे. या अकलूजचे योद्धा फाउंडेशनचे शहराध्यक्ष अनिल उर्फ भैयासाहेब मोरे यांनी सुद्धा या वाढदिवसाचे कटआउट लावलेत. विशेष म्हणजे हे खासदारांचे कटआउट लावत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे सुद्धा या भाजपच्या आणि योद्धा फाउंडेशनच्या वतीने कटआउट लावलेले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे जे डिजिटल कटआउट आहेत ते कटआउट लक्ष वेधून घेत आहेत येण्या जाणाऱ्यांचं. खऱ्या अर्थानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कसा असावा याचं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हे संसदेमध्ये कार्यातून दाखवून दिलेलं आहे. आणि पहिले जे टॉप 10 खासदार आहेत त्याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कार्यातून नंबर लागतोय. त्यामुळं पहिल्या 50च्या यादीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळालेली होती. परंतु लोकसभेच्या वेळेला एक वेगळ्या पद्धतीनं नॅरेटिव्ह पसरवला होता. संविधान बदलायचं, मराठा आरक्षणाची धग होती, काही महागाईचं होतं आणि फुटीचं राजकारण असा या ठिकाणचा ही परिवार झालता. आपण आता पुन्हा सदुभाऊ चौकामध्ये आलेलो आहे आणि या चौकामधून आपण आता हे गांधी चौकाकडे चाललेलो आहे. गांधी चौकातून सरळ पुढं इंदापूर चौकाकडे जातोय. तर आपण हा बॅनर पाहतोय की हे दादांचा हा बॅनर जे आहे हा योद्धा फाउंडेशनचा आहे आणि या ठिकाणी हे एक कमान आहे. कमानीला तिन्ही ठिकाणी खासदारांचं हे कटआउट लावलेलं आहे. असं संपूर्ण या अकलूज शहरामध्ये हे खासदारांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यामध्ये सुरू आहे. त्यांचं जर आपण चित्र जर पाहिली तर खऱ्या अर्थानं काही ठिकाणी हात जोडून आहेत, काही ठिकाणी हात वर करून आहेत. त्यांच्या जोडीला या ठिकाणी माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे सुद्धा या ठिकाणी फोटो आहेत. आपण पाहतोय की हा भाजपच्या वतीनं जो हा बॅनर लावलेला आहे हा सुद्धा आपण पाहतोय. याच्यावर जे वेगवेगळ्या भाजपचे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचं त्या डिजिटलवर फोटो लावलेले आहेत. अकलूज शहरामध्ये 16 शाखा आहेत आणि या 16 शाखांचं प्रतिनिधित्व अकलूजचे कर्तव्यदक्ष शहराध्यक्ष म्हणून महादेव कावळे हे करीत आहेत. खऱ्या अर्थानं महादेव कावळे यांनी या अकलूजमध्ये भारतीय जनता पक्षाची खऱ्या अर्थानं पाळंमुळं रुजवलेले आहेत.
या माळशिरसमध्ये कितीतरी भाजपमध्ये आले गेले तरी सुद्धा महादेव कावळे यांनी आपलं कार्य तसंच सतत चालू ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आजपर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये कधीसुद्धा एवढ्या शाखा ह्या अकलूजमध्ये निघलेल्या नाहीत. त्या महादेव कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या सहकार्याने या ठिकाणी हे केलेलं आहे. अजून बरंच आहे. हा पुढचा इंदापूरला जाणारा हा गांधी चौक आहे आणि ह्या मिनी राजपथ याला संबोधलं जातं आणि या मिनी राजपथावर हा राजासारखा आणि मनासारखा राजा असणारा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बॅनर हे लक्ष वेधून घेत आहेत आणि दुतर्फा अशा पद्धतीनं यांनी या ठिकाणी हे बॅनर लावलेले आहेत. आता पुढं आपण पाहतोय की या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जयंतीची जय्यत तयारी आहे. हा गांधी चौक आहे आणि या गांधी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची जय्यत तयारी आपल्याला पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे होत असताना अकलूजमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. आपण पाहतोय हे एवढे मोठेच्या मोठे झेंडे विक्रीला आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे बॅनर लक्ष वेधून घेत आहेत आणि याच्यामध्येच खऱ्या अर्थानं या माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बॅनरसुद्धा लक्ष वेधून घेत आहेत. खासदार कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. 50 टॉप 10मध्ये त्यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये काम केलं आहे. खऱ्या अर्थानं सिंचनाचे जे अनेक प्रश्न रखडलेले होते, सांगोला उपसा असेल, परवा कालच त्याचं बाळासाहेब ठाकरे असं त्या योजनेचं नाव होतं आणि त्याचं उद्घाटन जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं आणि सदरच्या कार्यक्रमामध्ये या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि सांगोला विधानसभेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला आणि खऱ्या अर्थानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या माळशिरस तालुक्यामध्ये जी पिढ्यानपिढ्या, अनेक पिढ्या दुष्काळामध्ये गेल्या, पाण्याच्या झळा सोसून अनेक जण पाणी पाणी करून गेले, परंतु या निरा देवघरचा प्रश्न मिटलेला नाही. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हा निरा देवघरचा प्रश्न मार्गी लावला. आपण आता पुन्हा सदाभाऊ चौकातून ह्या यशवंतनगरकडे चाललोय आणि ह्या आता यशवंतनगरकडे जात असताना आपण पाहतोय की हे बॅनर जे आहेत, हे बॅनर आपण पाहतोय. आता खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे कटआउट लावलेले आहेत आणि या कटआउटवर खासदारांचा जो फोटो आहे हा फोटो लक्ष वेधून घेतोय. या ठिकाणी आपण पाहतोय की हे शिवशंकर बाजार आहे आणि ह्या बाजारच्या समोर हा फोटो आहे. या ठिकाणी हे या बाजारमध्ये खरेदीसाठी आलेल्या गेलेल्या लोकांसाठी आणि हा फोटोसुद्धा या ठिकाणी बघा, हे अकलूजचे शहर अध्यक्ष असा हा बॅनर आहे आणि याच ठिकाणी खऱ्या अर्थानं हा बॅनर लक्ष वेधून घेतोय आणि या ठिकाणी जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं हे संपर्क कार्यालय आणि संपर्क कार्यालयाच्या समोरच हा बॅनर आहे या ठिकाणी. आणि आपण असंच आता यशवंतनगरकडे चाललोय. यशवंतनगरकडे जात असताना या दोन्ही बाजूनं या ठिकाणी हे खासदारांचे जे आहेत कटआउट हे लक्ष वेधून घेत आहेत. हा नवीन ST stand आहे. नवीन ST स्टँडकडे जाण्या येणाऱ्या STमधून सुद्धा प्रवाशांना हे चित्र पाहावायला मिळतंय. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा फोटो आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे फोटो खऱ्या अर्थानं हे येण्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं जात आहे. या नवीन ST stand रस्ता हा गायवासरू चौकामध्ये जातोय आणि त्या गायवासरू चौकामधून पुन्हा तो रस्ता डाव्या बाजूनं प्रतापसिंह चौकाकडे जातोय, उजवीकडे अशोका चौकाकडे जातोय आणि सरळ यशवंतनगरच्या हेनं दिशेनं जाणारा तो रस्ता आहे. डाव्या बाजूला शासकीय विश्रामगृह आहे. अशा पद्धतीनं हे कटआउट्स आहे आणि खऱ्या त्याच्यात आवाज येतो.
तिथं आहे ना कटाव आहे ना? हा, कुठं आहे ते? हां, या ठिकाणी आपण पाहतोय की हे नवीन ST stand आहे आणि ह्या नवीन ST स्टँडवर सुद्धा या ठिकाणी हे कटआउट लावलेलं आहे. खऱ्या अर्थानं या अकलूजमध्ये एक युवा उद्योजक प्रवीण उर्फ पंपू भोसले यांनी सुद्धा या ठिकाणी हे कटआउट लावलेलं आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं हे अकलूजमधील दोस्त आहेत. अनेक ठिकाणी ह्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कटआउटनं लक्ष वेधून घेतलेलं आहे. भाजपचे शहराध्यक्ष महादेवराव कावळे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बॅनर लावत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुद्धा बॅनर लावून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलेलं आहे. कार्यकर्त्यांनी नेत्यांचेच बॅनर लावलेले असून सुद्धा महापुरुषांचा सुद्धा आदर या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेला असल्यामुळे त्यांच्या केलेल्या कार्याचं कौतुक केलं जातंय. STमधून अनेक प्रवासी जात आहेत, एकमेकांच्या मध्ये कुजबूज सुरू होते. या ठिकाणी दुतर्फा आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की हे कटआउट आणि लक्ष वेधून घेतात. त्या प्रत्येक कटआउट वरती हे देवेंद्रजी फडणवीस, खासदार, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणचा हा जो कटआउट आहे, हा आपण कटआउट पाहतोय. या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे रत्नाई महिला संकुल आहे. यामध्ये अनेक विद्यार्थी ज्ञानार्जन करण्याकरता येत असतात. असा हा अकलूजमधील जो मिनी राजपथ मानला जातो तो गांधी चौक, तो सद्भाव चौकापासून प्रतापसिंह चौक आणि एक विशेष महत्त्व असणारा हा सद्भाव चौकापासून नवीन स्टँडकडे जाणारा गाय वासरू चौकापर्यंतचा रस्ता हे अकलूजमध्ये खऱ्या अर्थानं महत्त्वाचे रस्ते मानले जातात आणि या रस्त्यावर दुतर्फा खासदारांचे हे डिजिटल फलक वाढदिवसानिमित्त लावलेले आहेत आणि हे अकलूजच्या येण्या जाणाऱ्यांचं हे लक्ष वेधून घेतात. खऱ्या अर्थानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जे कार्य केलं त्या कार्याचीच खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याला त्यांची स्पेस पाहायला मिळते. आपण या ठिकाणी पुन्हा सद्भाऊ चौकामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं या चौकामध्ये आपण पाहिलं आणि इथून खऱ्या अर्थानं प्रतापसिंह चौकाकडे गेलो, इकडं गांधी चौकामधून आलो, इकडं यशवंतनगर रस्ता, त्या नवीन ST stand असेल आणि अशा सर्व परिसरामधून पाहत असताना खऱ्या अर्थानं हे महादेवराव कावळे आहेत की ज्यांनी या अकलूजमध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष रुजवला, वाढवला. आज या अकलूजमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 16 शाखा काढलेल्या आहेत आणि ह्या सर्व शाखांच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे हे डिजिटल बॅनर लावलेले आहेत. योद्धा फाउंडेशन आहे, युवा उद्योजक प्रवीण उर्फ पंपूशेठ भोसले आहेत, अनिल उर्फ भैयासाहेब मोरे आहेत, डॉक्टर निलेश ननोरे आहेत. अशा सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन हे महादेव कावळे यांनी या अकलूजमध्ये खऱ्या अर्थानं हे माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे डिजिटल फलक लावलेले आहेत. सर्व प्रेक्षकांचं Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व प्रेक्षक आणि आमच्या वेब पोर्टलचे वाचक यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सुद्धा Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आणि त्यांना पुन्हा या जनतेची सेवा करण्याची संधी मिळो हीच वाढदिवसानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मी संपादक श्रीनिवास कदम पाटील सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हातारा फेमसच केला आता कोणचा.